दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. कोल्हापूर शहरातील काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेवकांचा मोठा गट लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असून याची जबाबदारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर देण्यात आली असून ते लवकरच या प्रवेशाची कोंडी फोडतील अशी माहिती शिवसेना कोल्हापूर जिल्हा समन्वयक सत्यजित उर्फ नाना कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. आगामी होऊ घातलेली कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून लढवली जाणार असून या महापालिकेवर महायुतीचा झेंडा निश्चितच फडकेल. माझी लवकरच महामंडळावर नियुक्ती होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. ते म्हणाले की कोल्हापूरच्या जनतेने लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी केले. या निवडणुकीपूर्वी जनतेने आमच्याकडे काही विकास कामांच्या बाबत मागण्या केल्या होत्या. त्या मागण्या आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर केल्या होत्या. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, खासदार श्रीकांत शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सहकार्यातून कोल्हापूर शहरातील विविध विकास कामाकरिता पहिला टप्पा म्हणून 24 कोटी रुपयांचा भरघोस निधी मंजूर केला. या निधीच्या माध्यमातून शहरातील रुईकर कॉलनी येथील छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य पारंपरिक पद्धतीचं स्मारक लवकरच उभे केले जाणार असून त्यासाठी 2 कोटी रुपये, तसेच कोल्हापूरच्या नवदुर्गापैकी एक असलेल्या श्री फिरंगाई देवी मंदिराच्या विकास कामाकरिता 2 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. आगामी काळात कोल्हापूरच्या विकास कामासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोठा निधी देणार असल्याचे त्यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या वेळी मी भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीवेळी आपल्या सर्वांना माहीत आहे की मी एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी मला आता जिल्हा समन्वयक म्हणून ग्रामीण आणि शहरचं प्रमुख पद दिलेलं आहे. मग माझ्याकडे काही पद नव्हतं, मी माजी नगरसेवक म्हणून गेले 5 वर्षे काम करतोय. आणि लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी फिरत असताना कोल्हापूर शहरामधून लोकसभेच्या वेळी पण कोल्हापूरच्या शहरातील नागरिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यावेळचे उमेदवार आदरणीय संजय मंडलिक साहेबांना चांगलं सहकार्य केलं. आणि परवा झालेल्या विधानसभेच्या वेळी आपण पाहिलं की ही सीट भारतीय जनता पार्टीला सुटली नाही आणि आत्ताचे विद्यमान आमदार म्हणजे सलग 3 वेळा आता साहेब 3 वेळा आमदार झालेत, मध्ये त्यांचा एक 5 वर्ष गॅप पडला. ते आमचे नेते राजेशजी क्षीरसागर यांना कोल्हापूरच्या जनतेनं चांगल्या मतानं निवडून दिलं. आणि फिरत असताना असं लक्षात आलं की बाबा म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्ही बघत असतो किंवा कोल्हापूरची जनता बघते की कोल्हापुरातले विविध प्रश्न आहेत, त्याच्यावरती राज्य शासनानं काहीतरी केलं पाहिजे आणि ती कामं झाली पाहिजेत, ही भावना लोकांची आहे. आणि पेपर असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, त्याच्या माध्यमातून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मांडता, तो एक अभ्यास. आणि मी ज्यावेळी ॲक्च्युली फील्डवरती फिरलो विधानसभेच्या वेळी, त्यावेळी लोकांची मागण्या ज्या ज्या काय होत्या त्या आम्ही नोट करून ठेवलेल्या होत्या आणि त्याचा फॉलोअप मी राज्य शासनाचे आमचे मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि आमचे आमदार विद्यमान कार्यशील आमदार राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून मी Maharashtra शासनामध्ये असणारे आमचे आत्ता सध्याचे मुख्यमंत्री कालच कोल्हापूरात आलेले देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा या सगळ्यांनी भेटून मी कोल्हापुरातल्या प्रश्नासंदर्भात एक 100 कोटी निधी मागणी केला होता. म्हणजे आकडा असा मोठा म्हणत नाही, पण 100 कोटी फक्त मागितले नाही, तर 100 कोटी कशासाठी पाहिजे आहे, कुठल्या बगीच्यासाठी पाहिजे आहे, कुठल्या रस्त्यासाठी पाहिजे आहे, कुठं पाऊस पडला पाणी साठतं तिथं ड्रेनेज करणं गरजेचं आहे, यासाठी तो निधी मागितला होता. त्यातला पहिला टप्पा म्हणून त्यातले आपले 24 करोड रुपयेचा GR आपल्याला आता प्राप्त झालेला आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं परवा शिरोळमध्ये उद्घाटन झालं. यड्रावकर साहेबांनी ज्या पद्धतीनं तिथं चांगल्या पद्धतीनं तो डेव्हलप केला होता, त्याच पद्धतीचा एक चांगला आर्किटेक्ट घेऊन आमच्या रुईकर कॉलनीमध्ये एक छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या पुतळ्यासाठी 2 करोड रुपये साहेबांनी निधी दिला आणि त्याचं काम येणाऱ्या 15 दिवसामध्ये चालू होते. त्याचबरोबर फिरत असताना नवदुर्गामध्ये आई थिरगाई देवी शिवाजी पेठेतली एक प्रमुख देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये गेला असताना बघितलं की त्या ठिकाणची अवस्था जरा बरी नव्हती, यासाठी एक 2 कोटीचा तिथं पण एक निधी दिलेला आहे. मग बाकीचे रस्ते, गटर, बगीचा, ओपन स्पेस असे बरेच आहेत. ज्या ठिकाणी पुराचं पाणी येते त्या ठिकाणी कॉन्क्रीट रोड दिलेले आहेत. असे 24 करोड रुपयाचा निधीचा GR साहेबांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कोल्हापूरच्या जनतेच्या म्हणजे जे लोकांना पाहिजे आहे आणि लोकोपयोगी काम आहे, म्हणजे बरीच कामं अजून 100 कोटीमधला पहिला टप्पा त्यांनी दिला आहे आणि शब्द दिला आहे की 100चे 100 करोड रुपये देण्याचं अभिवचन त्यांनी मला दिलेलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर तुम्ही विश्वास ठेवून आम्हाला ह्यो निधी दिला त्याबद्दल कोल्हापूर शहरवासियांच्या तर्फे मी सगळ्यांचे म्हणजे मुख्यमंत्री साहेब असतील, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. महायुतीच्या माध्यमातून आता बघितलं आपण की राज्यामध्ये महायुती आहे, आता कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महाविकास महायुती, कोल्हापूर जिल्ह्यामधलं आता गोकुळचं राजकारण बघितलं, ते सगळं बघितलं असतं तर इथं काय महाविकास महायुती काय विषय नाही. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वरनं आम्हाला जो काही पक्ष आदेश देईल, आमचं सगळ्यांचं मत आहे महायुतीच्या माध्यमातून निवडणुका झाल्या पाहिजेत, पण शेवटी हे वरिष्ठ लेवलचे निर्णय आहेत आणि त्यामध्ये पॉझिटिव्ह आमचं आता एकंदर वरती बोलणं झाले, त्यामध्ये कोल्हापूर शहराची महानगरपालिकेची जबाबदारी आत्ताचे विद्यमान आमदार राजेश क्षीरसागर साहेबांच्या पूर्ण दिलेली आहे आणि त्याचबरोबर संजय मंडलिक साहेब आहेत, आम्ही आहे. आणि मेन म्हणजे राज्य आता कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाश आबिटकर साहेब यांच्या माध्यमातून परवा आमची मुंबईत मिटिंग झाली आणि आबिटकर साहेबांनी राजेश क्षीरसागर साहेब यांनाही कोल्हापूर महानगरपालिकेची जबाबदारी दिल्या आणि येणाऱ्या भविष्यकाळात नुसतं भगवा फडकतो असं नाही, पण नागरिकांची जी काही कामं आहेत ती केल्यानंतर विधानसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या आधी सुद्धा मी बऱ्याच मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यावर विश्वास ठेवून लोकांनी विधानसभेला आम्हाला चांगला रिझल्ट दिला. त्याच पद्धतीचा रिझल्ट येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरची जनता देईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि हा 24 कोटीचा निधी हा जरी शासनाने दिला असेल, हा कोल्हापूरच्या जनतेचा अधिकार आहे, हक्क आहे आणि तो दिल्याबद्दल मी Maharashtra शासनाच्या आमच्या सर्व प्रमुख नेत्यांचं मनापासून आभार मानतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.